हा जो कार्यक्रम आहे तो भारतीय बौद्ध महासभा शाखा मुंबई यांच्या अंतर्गत यांना विनंती करतो, हा महाबळेश्वर तालुका अंतर्गत त्यांना विनंती करतो, त्यांनी संस्कार विधीचा हा कार्यक्रम जो आहे तो हाती घ्यायचा आहे.
आज आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. कोणत्याच प्रकारच्या विषमतेचा भेदभाव न मानता सारे विश्व आपल्या धम्मात सामावून घेणारे, माणूस आणि माणसाचे माणसाशी असलेले माणुसकीचे नाते पटवून देणारे सौख्यसिंह तथागत भगवान Gautam Buddha, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक, तीक्ष्ण बुद्धिसंपन्न, सर्वोत्तम गुणसंपन्न, निर्भयतेने धम्मकार्यात वाहून गेलेले आणि जनसेवेसाठी राजपदाचा त्याग करणारे भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमेला त्रिवार अभिवादन करून महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज याच महापुरुषांना घडवणाऱ्या माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना त्रेगा त्यागांना त्रिवार अभिवादन करून आज आपण भारतीय बौद्ध महासभा महाबळेश्वर तालुका अंतर्गत शाखा मुंबई या मुंबई शाखेच्या अंतर्गत हा कार्यक्रम संपन्न होत असताना भारतीय बौद्ध महासभा शाखा मुंबईचे सन्मान्य सभासद आयुष्यमान रवींद्र राजाराम गमरे आणि आयुष्यमान्य पायल रवींद्र गमरे यांच्या पुत्राचा कुल कुलदीपाचा आज इथं प्रथम वाढदिवस साजरा होत असताना या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभा महाबळेश्वर तालुका या महाबळेश्वर तालुक्यातील मुंबईमध्ये वास्तव्यास असणाऱ्या सर्व धर्मबांधवांचं, त्याचप्रमाणे महाबळेश्वर तालुका, रायगड, रत्नागिरी आणि इतर ठिकाणातून किंवा अनेक संघटनांमधून उपस्थित असणाऱ्या सर्व धर्मबांधवांना सविनय जयभीम करून हा धार्मिक विधीचा कार्यक्रम संपन्न होत असताना मी भारतीय बौद्ध महासभा महाबळेश्वर तालुका अंतर्गत शाखा मुंबई या मुंबई शाखेचे सन्माननीय अध्यक्ष आयुष्यमान श्याम तांबे गुरुजी यांनी या प्रथम वाढदिवसाच्या धम्मसंस्कार विधीच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पुन्हा एकदा आदर्शांच्या आचार विचार त्यागाला या ठिकाणी त्रिवार वंदन. आत्ताच भारतीय बौद्ध महासभा शाखा महाबळेश्वर तालुका अंतर्गत शाखा मुंबई चे सन्माननीय सचिव आयुष्यमान भरतजी कदम यांनी जी अध्यक्षपदाची पदाची जी सूचना आणलेली आहे ती आपल्या सर्वांच्या वतीने या सूचनेस मी अनुमोदन देतो. जय भीम.
मारा आणि मरुद्या या अहिंसावादाविरुद्ध जगा आणि जगू द्या या अहिंसावादाने जग जिंकणारे जगतजेता जगतवंदनी जगद्गुरु तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला त्रिवार अभिवादन करून भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या वायुवेगाने चाललेल्या धम्म कार्याला त्रिवार पंचांग प्रणाम करून भारतीय बौद्ध महासभा महाबळेश्वर तालुका मुंबई शाखेचे सन्माननीय सभासद, मारडाचे ख्यातनाम कवी गायक आमचे भाचे आयुष्यमान रवींद्र राजाराम गमरे यांच्या पुत्र रत्नाचा आज प्रथम वाढदिवस संपन्न करत असताना या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे महाबळेश्वर तालुका, जावळी तालुका तालुक्यातील सर्व पदाधिकारी, धम्म बांधव, त्याचप्रमाणे या ऐरोली परिसरातील सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व कलावंत, कवी, गायक मंडळी सर्वांना सविनय जयभीम करून आपण आपला आदर्शांची पूजा या कुटुंबाच्या हस्ते, गमरे परिवाराच्या परिवाराच्या हस्ते आदर्शांची पूजा होईल. तदनंतर बौद्धाचार्य आयुष्यमान शुभमजी कदम हे धार्मिक विधी संपन्न करतील अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो. आणि पुढीलचा कार्यक्रम हा बौद्धाचार्य शुभमजी कदम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम.
धन्यवाद गुरुजी. जगाला शांततेचा, करुणेचा महान संदेश देणारे शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांनी स्वाख्यात केलेला सुगत असा सधर्म आणि सदाचाराच्या मार्गावर आरूढ असणारा संघ या तीन रत्नांना प्रथमतः त्रिवार वंदन. तुम्हा आम्हांचे उद्धारक, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांच्या, महामातांच्या आचार विचार त्यागाला या ठिकाणी त्रिवार वंदन करून तुम्हा आम्हांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या सभेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या धम्ममंगल कार्यास त्रिवार वंदन.
आज या ठिकाणी कुमार रित्विक रवींद्र गमरे याच्या प्रथम वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व धम्म बंधू, धम्म भगिनी, धार्मिक सामाजिक क्षेत्रातील सर्व आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व संपूर्ण गमरे कुटुंब, संपूर्ण कलावंत मंडळी सर्वांना सविनय जयभीम करून आपला हा धम्मसंस्कार विधीला आपण सुरुवात करीत आहोत. प्रथमतः आपले प्रथम आदर्श शाक्यमुनी भगवान बुद्धांच्या प्रतिमेला या ठिकाणी गमरे परिवाराच्या वतीने या ठिकाणी पुष्प अर्पण होते. मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपले द्वितीय आदर्श भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण होईल. त्यानंतर दीप आणि धूपाचं या ठिकाणी प्रज्वलन केलं जाईल. मनुष्य जीवनातील हा दुसरा संस्कार विधी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे. या बालकास आपण शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. मी सर्वांना विनंती करतो की आपण काही कालावधी पुरता आपले जे मोबाईल आहे हा सायलेंट मोड करून ठेवायचा आहे. या ठिकाणी सर्वांनी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. सर्वांनी हात जोडा. आपल्या पायातील चप्पल, डोक्यातील टोप्या कृपया काढून ठेवा. एच बुद्धा तिताच एच बुद्धा अनागता पचुपन्ना च बुद्धा अहं वंदामि सर्वदा बुद्धं नमामि.
एच धम्मातिता च एच धम्मा अनागता पचुपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सब्बदा धम्मं नमामि। एच संघातिता च एच संघा अनागता पचुपन्ना च ये संघा अहं वंदामि सर्वदा संघं नमामि। सर्वांनी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मेचाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मूसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
वणगन्धं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजयेमि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैतियं नमामि वन्दामि चैतियं सब्ब सब्बथानेषु पठितितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा देवरूपं सुजीव निमलचक्षु कबीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं विभयकामं सुरतधम्मं सुप्रेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि. भीमप्रभरत्न तु साधु वरदान तु आद्यकुलभूषण तु भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चौदार संगरी शास्त्र धरिता करी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्ती पद कोणता जीर्ण स्मृती उजाळिता उजाळल्या अंगतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सात संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा. पठण घेणार आहोत. या आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून या बालकाच्या, त्यांच्या आईवडिलांच्या, सर्व कुटुंबियांच्या इच्छित मनोकामना पौर्णिमेच्या चंद्रकोरीप्रमाणे पूर्ण होत, त्यांना अपेक्षित असणारा आरोग्य संपत्ती, धन संपत्ती, ज्ञान संपत्तीचा त्यांना लाभ हो, अशा प्रकारची मेत्ता भावना करणारा हा आशीर्वाद गाथा आपण पठण करीत आहोत. सर्वांनी हात जोडायचे. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. इचितं पतितं तुय्यं क्षिप्रमेव समीजतु सब्बे पुरन्तु चित्त संकप्पा चन्नो पन्नो रसो यथा आयुरारोग्य संपत्ती सब संपत्तिमेव च ततो निब्बाण संपत्ती इमिनाते समीजतु. तीन वेळा साधू करते सर्वांनी. सा सा.
मंगलमय वातावरणामध्ये आणि शांततामय आपल्या उपस्थितीत हा धम्मसंस्कार विधी जो वाढदिवसाचा होता हा संपन्न होत आहे. या प्रथम वाढदिवसानिमित्त कुमार ऋत्विक रवींद्र गमरे या त्याच्या पुढील पिढीसा पुढील वाटचालीसाठी, त्याच्या शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक वाटचालीसाठी आपणा सर्वांच्या उपस्थितीत मी पुन्हा एकदा बौद्धाचार्य या नात्याने या बालकास मंगल आशीर्वाद, मंगल कामना करतो. मनुष्याचा वाढदिवस म्हणजे काही गोष्टी जाणून घेण्याचा, काही गोष्टी शिकण्याचा आणि वयानं हळूहळू मोठं होण्याचा हा दिवस आहे. बालकांच्या आयुष्यामध्ये हा दिवस येतो असतो. आपला संपूर्ण लोक मानव जीवनाच्या शेवटपर्यंत आपण वाढदिवस साजरा करीत असतो, परंतु त्या वाढदिवसामध्ये मंगलमैत्रीमध्ये, मंगलकामनेमध्ये, धम्ममय वातावरणामध्ये आपण वाढदिवस साजरा करत असताना त्याचं कुशल कर्माचं जे पुण्यकर्म आहे ते आपल्या सर्वांना लाभदायक ठरत असतं. अशा प्रकारे हा मंगलमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी पुन्हा एकदा भारतीय बौद्ध महासभा शाखा महाबळेश्वर तालुका अंतर्गत शाखा मुंबई शाखा या शाखेच्या वतीनं तसेच नवतरुण बौद्ध विकास मंडळ आंबेडकर नगर बोरवे, तक्षशिला ग्रंथालय आंबेडकर नगर बोरवे यांच्या माध्यमातून देखील या संपूर्ण परिवारास पुन्हा एकदा या वाढदिवसानिमित्त आणि या बालकास पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त मंगलमय अशा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय. शाखेचे सचिव यांनी पुढील सूत्र आपल्या हाती घ्यायचे.
अंतर्गत शाखा मुंबई या शाखेच्या आधिपत्याखाली भारतीय बौद्ध महासभा मुंबईचे सन्माननीय सभासद रवींद्र गमरे यांचा चिरंजीव ऋत्विक याचा प्रथम वाढदिवस साजरा होत असताना आपल्या सर्वांच्या साक्षीने भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत शाखा मुंबईचे सन्माननीय बौद्धाचार्य आयुष्यमान शुभमजी कदम गुरुजी यांच्या वाणीतून आत्ताचा धम्मसंस्कार विधी संपन्न झाला. आपण सर्वांनी या संस्कार विधीसाठी अतिशय शांतपणे, संयमाने सहकार्य दिलं, त्याबद्दल मी भारतीय बौद्ध महासभा महाबळेश्वर तालुका अंतर्गत शाखा मुंबईच्या वतीने उपस्थित असणाऱ्या माझ्या शीलवान, गुरुवान आणि भारतीय बौद्ध महासभेशी असणाऱ्या निष्ठेवान कार्यकर्त्यांचं, सर्व महिला मंडळांचं, बालकांचं मी मनपूर्वक आभार मानून मी आता आपला धार्मिक विधी संपन्न झाला आहे. आपल्याला.